Hello friends, good morning.
Hello friend, good morning. तुम्ही आमचं सगळं गाव बघलो ना? मम्मी, ते
काय खाते तू? पापड खायला लागली?
हेल्दी राहतात ना पापड घरचे.
बाळ कसं खाते? काय खाते बाळ?
हे
तू कुठं आलंय रे?
मी.
हां.
मी.
कुठं आले बाई?
ह्याला मी म्हणतो, तेव्हा मी छोटं होतं ना, ह्याला छोटं होतं ना, तेव्हा मी ह्याला म्हणायचे, बाळ इकडे इकडे ये. आणि आता म्हणते ह्याला मी भाऊ.
बाळ आणि परीची मस्ती. सकाळी सकाळी पापड खायचे हा ना?
मग ह्यांना लय मोठं झालं ना, ह्याला म्हणतो मी
श्री स्वामी समर्थ म्हण. श्री स्वामी समर्थ म्हण. श्री स्वामी समर्थ म्हण ना.
समर्थ. ह्याला म्हणतो मी
बाळ म्हण ना. श्री स्वामी समर्थ.
मोठं झालं की समर्थ म्हणतो ह्याला.
म्हण. श्री स्वामी समर्थ. कसं करते ऍक्टिंग? कसं करते बाळ? हा.
भाऊ भाऊ.
भाऊ भाऊ.
हा.
काय केलास तू आतापर्यंत?
भाऊ.
भाऊ भाऊ. ते ठेव का कवर बाजूला.
मम्मी, मम्मी,
छान लागते का?
हा.
खाऊ छान लागते?
आंबट.
आंबट आहे?
हा.
हा, आंबट. सगळं आंबटच लागते का तुला? बोलता येत नाही.
याला ना मम्मी ताप आले याला ताप आले का?
सगळं काही खाल्लं ना आंबट लागते, आंबट लागते, आंबट आंबट.
याला ताप आले का? आंबट.
तुला ताप आले का बाळ? नाही म्हणा, मला ताप नाही आली म्हणा. म्हण, ताप नाही आली म्हणा मला.
उई.
तेव्हा कडीपत्त्याचं झाड किती मस्त आलंय. कडीपत्ता एकदम भारी आहे. आणि आहे कोरफड. कोरफड दिसते का? कोरफड कशी आले बघा मस्त. हे बघा, हे बघा कडीपत्ता.
भात भात मम्मी.
हो, राहू दे चल. हे गुलाब. गुलाबाला फुलंच नाहीत, पण गुलाबाचं झाड छान आले, पण फुलं नाही लागले अजून कळायला गुलाबाला. हे काय गुलाब.
त्याला ना पाणी टाकलं.
आंब्याचं हे मम्मीच्याकडे जागा असल्यामुळे पाठीमागे लावलेलं आहे. एकदम एवढी जागा आहे ना पूर्ण खुल्ला.
बाजूला बस स्टँड आहे. चल बाळ तिकडे चल, चल, पाय काटा टोचतील. बाळ इथं जास्त मस्ती करायला लागले आता. खुल्ला वाटते ना सगळं, त्यामुळे जास्त सकाळी सकाळी उठायचं, खेळायचं, बाहेर जायचं. ही बघ एवढी जागा आहे पाठीमागे, खुली जागा आहे. हे वांग्याचं झाड, हे बघा, ही अशी जागा आहे.
मम्मी ते बघ.
ही पुढचा भाग आहे.
हॅलो गाईज, गाईज, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. Bye bye.